पेटिट हायस्कूल ही संगमनेर येथील खूप जुनी आणि नामवंत शाळा. मैत्रीला काही वय नसते. 25 ते 80 वयोगटातील सर्व माजी विद्यार्थी एकाच धाग्याने बांधले गेले. तो धागा म्हणजे शाळेचे संस्कार. शाळेतील अनेक विद्यार्थी जगात अनेक ठिकाणी पसरले, पण शाळेची आठवण विसरले नाहीत. अनेक शहरात राहत असले तरीही सर्वजण मात्र पुण्यात अशा कार्यक्रमाला येण्यासाठी उत्सुक होते. सुखद पावसाळी वातावरण आणि मित्रांना भेटण्याची लगबग. पुण्यातील कोथरूड भागात श्रीराज हॉलमध्ये ऋता वर्दे, सुमती डोळ, अनघा पोतनीस यांनी गुलाबाचे फूल, पेढा देऊन व अत्तर लावून सगळ्यांचे स्वागत केले. उपस्थितांना एक प्रश्नपत्रिका देऊन पुन्हा परीक्षेला बसण्याचा आनंद देण्यात आला. संगमनेर तसेच आपल्या शाळेविषयी काही बहुपर्यायी प्रश्न त्यात सोडवण्यासाठी विचारले होते. काही विद्यार्थी अत्यंत प्रामाणिकपणे प्रश्न सोडवत होते, तर काही इकडे तिकडे डोकावून पेपर लिहित होते. नंतर pemavi न्यूज बुलेटिनसुद्धा देण्यात आले. एका बाजूला ब्लड शुगर व ब्लड प्रेशरच्या तपासणीची सोय पुण्यातील मेडिकल डिस्ट्रीब्युटर व व्यावसायिक सुदर्शन इंदाणी यांनी केली होती. त्यांच्या कंपनीतर्फे काही उपयुक्त वस्तू भेट म्हणून देण्यात आल्या. किशोर काळला, सुमती डोळ, सतीश राजहंस यांनी दीपप्रज्वलन केले. शिवराम बिडवे व सहकारी यांच्या सुरेल सनई वादनाने वातावरण मंगलमय झाले. सोबत सुरेखा टाकळकर मैड यांनी नृत्य गणेश वंदना सादर केली. 65 वर्षांच्या या तरुण विद्यार्थिनीचे चपळ नृत्य पाहून पेटीटच्या खजिन्यातील हिऱ्याचे दर्शन घडले. विद्या साताळकर यांच्या ओघवत्या निवेदनातून त्यांनी संगमनेरची सैर करवून आणली.
मेळाव्याचे तनय अध्यक्ष, भिवू नका, मी आहे पाठीशी, खर्चाची कशाला करता काळजी, असे म्हणणारे सांगा हे कोण?
सिने कलावंत उल्हास आढाव यांनी ओळखा ओळखा या कोड्यातून वेगवेगळ्या क्षेत्रात ठसा उमटवलेल्या पेटीटमधील रत्नांची ओळख परेड घडवली.
सुदाम डोंगरे. अरे वा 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 वा.
डॉक्टर सुमती डोळ म्हणजेच भारती कोळपकर यांनी ॲक्युप्रेशर थेरपीच्या उपायांनी सुदृढ कसे राहायचे त्याचे प्रात्यक्षिक दाखवले आणि दवा मत खाना हा संदेश दिला. सुरुवातीला चहा आणि नंतर सुग्रास जेवण याबरोबर खमंग आणि खुसखुशीत गप्पांचा आनंद सर्वांनी लुटला. शिव सदाशिव राजे थोरात यांच्या अनाडी चित्रपटातील माउथ ऑर्गनवर वाजवलेल्या गाण्यावर प्रेक्षकांनी ताल धरला.
डॉक्टर चंद्रशेखर जोशी यांच्या भाषणकला व शास्त्र ही 3 भाषेतील पुस्तके व अपराजिता या कथासंग्रहाचे प्रकाशन डॉक्टर श्रीपाद ढेकणे व प्राध्यापक जयंत जोर्वेकर यांच्या हस्ते झाले. डॉक्टर दाक्षायणी पंडित यांच्या The Adventure of Tom Sawyer Abridged Version आणि सोबतीला तू या कविता संग्रहाचे विमोचन किशोर कालडा यांच्या हस्ते झाले. एक से बढकर एक अशा वक्त्यांची भाषणे ऐकायला मिळाली. प्राध्यापक जयंत जोर्वेकर यांनी त्यांच्या महाविद्यालयीन काळातील दिल्ली भेटीत डॉक्टर जोशी यांनी कुशलतेने एका कार्यक्रमाचा ताबा कसा मिळवला आणि आपली भाषणकला कशी वापरली याविषयी अनुभव सांगितला.
और कुछ मार्क खेलों में होते हैं।
किशोर कालडा यांनी आपल्या भाषणात प्रसंगानुरूप शेरोशायरी केली.
हम खेलों से जुड़े हुए थे, समाज सेवा से जुड़े हुए थे।
प्रकाशन केल्यावर ते म्हणाले, डॉक्टर दाक्षायणी पंडित या अत्यंत हुशार विद्यार्थिनी, उत्तम वैद्यकीय अभ्यासक आणि अध्यापक आहेतच, पण उत्कृष्ट कवयित्री असल्याचे आजच समजले.
बचपन से हमें वो एक शौक था और इसकी मैंने गरीबी भी देखी। इन्होंने इतनी मेहनत की, इनके माता पिता ने। इनका परिचय मैं अभी कभी दूं, हर एक का परिचय दूं तो एक एक घंटा लग जाएगा।
जाणीव करून देणारे धारीवाल सर त्यांच्याबरोबर असतात आणि त्यामुळे एक नवीन काही करण्याची उर्मी, उत्साह हा त्यातून येत असतो.
श्रीपाद ढेकणे यांनी डॉक्टर जोशी यांच्या भाषणकला व शास्त्र या पुस्तकांमधील पहिलेच प्रकरण कंटाळवाणे भाषण याविषयी आपले विचार व्यक्त केले.
कारण आज ज्या विषयाचं पुस्तक प्रकाशन होतं आहे,
त्यांनी आपल्या आठवणीतील एक किस्सा सांगितला. एकदा एका वक्त्याची बायको प्रेक्षकांमध्ये बसली होती. ती बऱ्याच वेळेस फ्लाइंग किस देत होती. कार्यक्रम संपल्यावर त्या व्यक्तीला विचारले असता त्यांनी फ्लाइंग किसचा अर्थ समजावून सांगितला.
ती जेव्हा किस मला पाठवते त्याचा अर्थ असतो कीप it short. त्या किसचा अर्थ आहे कीप it short. हा मुद्दा खूप लांबच चाललाय, शॉर्ट घे. मी आज माझ्या बायकोला इथे घेऊन आलेलो नाही, त्यामुळे कुठलाही फ्लाईंग किस नाही आला तरी सरांचं, दाक्षायणी मॅडमचं अभिनंदन करतो.
वक्त्याने नेहमी आटोपशीर व नीटनेटके भाषण कसे करावे याविषयी खूप उपयुक्त माहिती डॉक्टर जोशी यांच्या पुस्तकात वाचायला मिळणार आहे. हे पुस्तक इंग्रजी, हिंदी व मराठी अशा 3 भाषांमध्ये प्रकाशित करण्यात आले आहे.
घटक नाही आहे आणि त्यातून तो वक्तृत्वाचं शिल्प घडवून तुमच्या समोर सादर करतो आणि सर्व श्रोत्यांना काम करतो.
त्या व्यतिरिक्त डॉक्टर चंद्रशेखर जोशी यांच्या यूट्यूब वाहिनीवर त्यांचे उत्कृष्ट व्याख्यान करण्याविषयी मार्गदर्शन उपलब्ध आहे.
त्याचं नाव वक्ता.
डॉक्टर पंडित यांनी सर्व प्रेक्षकांना आरोग्यविषयक आणि नवीन विषाणूबरोबर कसा सामना करायचा याविषयी महत्त्वाची माहिती दिली.
त्यानंतर कवी सतीश भालेराव रचित व चंद्रमोहन यांनी संगीतबद्ध केलेल्या आमची पेटीट शाळा या गीताचे चित्रीकरण उपस्थित सर्व माजी विद्यार्थ्यांच्या एकत्रित नृत्य सहभागाने करण्यात आले. कार्यक्रमाचे उत्तम संयोजन पुण्यातील उद्योजक सुदामशेठ डोंगरे यांच्या मार्गदर्शनाखाली उल्हास आढाव, गिरीश सांगळे, चंद्रमोहन हंगेकर, विद्या साताळकर, ऋता वर्दे, सुमती डोळ यांनी केले.
आमची पेटीट शाळा, आमची पेटीट शाळा, हो आमची पेटीट शाळा.